नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूज मध्ये जिथे मिळतात खरे आणि थेट बातम्या आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून पाहूया नेमकं काय घडलं काय नाव आपलं कुठलं गाव नेवासापूर आपल्या नेवास्यामध्ये आता जी काही नगरपंचायती भू घातलेली नगरपंचायती यासाठी नगराध्यक्षपद पद खुलं झालेलं आहे तर मग आपण थोडे जाणकर म्हणून नवासाविषयी आपण कशा दृष्टीने बघतात त्याला सर्व समाज एकत्र एकजुटीने राहतो त्यात वॉडर समाजाची कमीत कमी तीस ते चाळीस टक्के लोकसंख्या चाळीस टक्के लोकसंख्या तर वॉडर समाजाचं कुठेतरी प्रतिनिधी प्रतिनिधित्व करावं हो नगराध्यक्षांसाठी म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाचं प्रतिनिधी जर तुमच्या वॉडर समाज बांधवांना जर मिळालं कोणत्याही पक्षाचं असेल तर त्या पक्षाच्या जो पक्ष तुम्हाच्या समाजाला तिकीट देतो तुमचे लोक त्यांना स्वीकारतील का त्यांना शंभर टक्के स्वीकारतील कारण समाजाकडून प्रतिनिधित्व करता येईल तो सर्व एक त्याच्या मागे राहतील लोक म्हणजे नेवासा तालुक्यामध्ये साधारणतः तीस चाळीस टक्के या ठिकाणी वडार समाजाचा बांधव आहे आणि नगराध्यक्ष याच्या आधी नगराध्यक्ष सरपंच पद तुमच्या वडार समाजाला शहरात मिळालं का अजूनपर्यंत अजूनपर्यंत लाभापासून वंचित आहे की जो काही आपल्याला नगराध्यक्षपद आतापर्यंत तुमच्या वडार समाजाने इतर समाजातील जे काही सरपंच घडलेले असतील आता नगराध्यक्ष घडलेले असतात याला मदत केलेली आणि मग हे समाज तुम्हाला मदत करतील का करतील शंभर टक्के करतील समाजाने सगळ्यांना एकजुटीने नी, एकनिष्ठेने नी त्यांच्या मागं उभं राहिलेला आहे त्यामुळे ते पण एकनिष्ठेने आणि एकजुटीने आमच्या समाजाच्या मागे राहतील प्रतिनिधी म्हणजे वडारा समाजाचा कुठल्याही प्रतिनिधीला कुठल्याही पक्षाने जर तिकीट दिलं तर संपूर्ण वडारा समाज जो काही आहे तो एकजुटीनं एक एक वज्रमुख तयार करून तो उमेदवार विजयी करण्यासाठी पूर्ण ताकदीनं तन मन प्रयत्न करेल का शंभर टक्के शंभर टक्के वडारा समाज त्याच्या पाठीशी कुठल्याही पक्षाकडून असला एक समाजाला प्रतिनिधित्व मिळवा ही आपली भूमिका आहे तुम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये सुद्धा माहितीचं काम असेल आमदाराचंही काम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे विधानसभा विधानसभेला असल लोकसभेला असाल आपण जर बघितलं की नेवासा क्षरावरती जी काही विषय छाप पडलेली दिसते की संघाची असेल आणि हिंदुत्व पुरस्कर्ता म्हणून आपण नेवा साक्षराकडं जास्त या ठिकाणी बघितल्या जातात आता जी तिकडे अस्थिरता निर्माण झाली ही स्थिरता आणण्यासाठी तुमचा वडार समाज त्या ठिकाणी प्रयत्न करणार शंभर टक्के प्रयत्न करणार हा की वडारा समाजावादातून लोकांचा सामाजिक एकोपास लोका निर्माण करण्यासाठी पूर्ण ताकदीनं एकत्र राहील धन्यवाद धन्यवाद